नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
श्री तेजमल गांधी कृषी विद्यालयाचा उत्कृष्ट निकाल, विद्यार्थ्यांचे घवघवीत यश. उमरखेड तालुक्यातील ब्राह्मणगाव येथील श्री शिवाजी शिक्षण संस्था पुसदद्वारा संचलित श्री तेजमल गांधी कृषी विद्यालय ब्राह्मणगाव येथील दहावीचा निकाल त्र्याण्णव पॉईंट पंचेचाळीस टक्के लागला असून कुमारी वैष्णवी पंजाबराव माने हिने चौऱ्याण्णव पॉईंट साठ टक्के गुण प्राप्त करून प्रथम क्रमांक मिळवला आहे. कुमारी स्नेहल गजानन रावते हिने ब्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण प्राप्त करून द्वितीय क्रमांक मिळवला आहे. तर कुमारी सलोनी विश्वनाथ जाधव हिने एक्क्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के गुण प्राप्त करून तृतीय क्रमांक मिळवला आहे. विद्यालयातील एकूण एकशे अडुसष्ट विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यापैकी त्रेचाळीस विद्यार्थी विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण झाले असून एकसष्ट विद्यार्थी प्रथम श्रेणीमध्ये उत्तीर्ण झाले. द्वितीय श्रेणीमध्ये एकोणचाळीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले तर तृतीय श्रेणीमध्ये चौदा विद्यार्थी उत्तीर्ण झाले. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक विजयराव पाटील चौंडीकर साहेब, श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अनिरुद्ध पाटील चौंडीकर साहेब, संस्थेचे सचिव सन्माननीय अश्विनीताई पाटील चौंडीकर व तसेच संस्थेचे चेअरमन डॉक्टर विजयराव माने तसेच सौ अर्चनाताई विजयराव माने यांनी सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. त्याचबरोबर प्राचार्य श्री प्रकाश पेंडेवाड सर, सन्मान समन्वयक सुधाकरराव वानखेडे सर यांच्यासह सर्व शिक्षक वृद्ध व शिक्षकेतर कर्मचारी यांनी सुद्धा सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या आहेत.